सो हे गाईस, तर आज आम्ही आलेलो आहोत आमच्या शाळेत. आमच्या शाळेत आहे मस्त एक
आणि आजचा शेवटचा दिवस.
आणि आज आम्हाला गोप्रो भेटलेला आहे आणि आम्ही ब्लॉगिंग करतो.
सृष्टी आणि आम्ही दोघी मैत्रिणी आहोत. बरेच जण आम्हाला बहीण बहीण म्हणून समजतात.
पण
आज आम्ही स्वप्नील दादाचा 2 दिवस झाले आम्ही स्वप्नील दादाचा क्लास करत आहोत, कोर्स करत आहोत.
कोर्स करत आहोत.
आम्हाला फार मजा येत आहे. आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे फोटो काढले.
बऱ्याच दिवसांपासून वाड्याला जायचा प्लॅन ठरत होता. आज निघालोय एका खूप इंटरेस्टिंग कामासाठी. मी माझा DSLR camera, GoPro, drone असं सगळं घेऊन चाललोय. वाड्यात काय सरप्राईज मिळतंय यासाठी मी सुद्धा खूप उत्सुक आहे.
खरं तर कोरोना महामारीच्या काळामध्ये ज्या शाळा काही बंद राहिल्या आणि त्यामुळे मुलं जी काही मागे पडत गेली, त्यानंतर आम्ही जे पालक आहोत ते त्या एक अस्वस्थतेतनं आम्ही एक निर्णय केला की मुलांना शाळेच्या त्याच्या एकूणच शिक्षणामध्ये मदत करण्याची गरज आहे आणि पालक म्हणून आपण काही भूमिका निभावू शकतो का, म्हणून आम्ही काही पालक एकत्र आलो आणि शाळेव्यतिरिक्त काही मुलांना काय देता येईल, त्यांच्या शैक्षणिक विकासामध्ये काय काय मदत करता येईल, असा आम्ही एक प्रयोग म्हणून हे सुरू केलं. क्वेस्ट नावाची जी संस्था आहे जी शिक्षणामध्ये काम करते त्यांची काही मदत घेतली आणि एक आम्ही शिक्षण माझ्या घरातून अशा नावानं काही उपक्रम सुरू केले. मुलं एरवी शाळेत जातात, शाळेव्यतिरिक्त या ठिकाणी येऊन मुलं वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास करतात. आम्ही वेगवेगळ्या विषयांचा त्यांना एक्सपोजर देण्याचा प्रयत्न करतो.
जवळपास 10 ते 12 वर्ष झाली एक फोटोग्राफीचं वर्कशॉप मी स्वप्नीलकडे केलं होतं आणि त्याच्यानंतर कॅमेरा घेऊन फोटोग्राफी करायचा बेत केला होता, पण प्रत्यक्षात ते काही झालं नाही. त्यात बराच काळ गेला मध्ये आणि आमची पालकशाळा जेव्हा सुरू झाली त्यावेळेला आम्ही नवनवीन उपक्रम मुलांसोबत राबवत होतो. बऱ्याच गोष्टी म्हणजे बऱ्याच नवनवीन गोष्टींचं एक्सपोजर मुलांना मिळावं हा प्रामाणिक प्रयत्न करत होतो. आणि हा प्रामाणिक प्रयत्न करताना फोटोग्राफीचं पण एखादं वर्कशॉप मुलांसोबत व्हायला पाहिजे हे खूप दिवसापासून डोक्यात होतं आणि फायनली आज ते झालं. म्हणजे काल आणि आज असं 2 दिवसापासून ते वर्कशॉप चालू होतं.
नमस्कार, माझं नाव ओजस्वी सुरेश कारंडे. आम्हाला स्वप्नील काकांच्या कॅमेऱ्याचं जे सेशन होतं त्याच्यात फार मज्जा आली. आम्ही असं कधीच विचार केला नव्हता की आम्ही असे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे कॅमेऱ्याचे प्रकार बघू, फोटो कसे काढायचे त्याच्याविषयी शिकू.
हे वर्कशॉप चालू असताना मी पण मुलांसोबत फिरत होतो, पण ते आतापर्यंत न कळालेली गोष्ट मला आज कळाली. ती मुलांनी फोटो काढले आणि फोटो काढता काढता जे ते गावातून फिरत होते आणि ते फिरताना जे बारीक सारीक निरीक्षण करायला पाहिजे आपल्या अवतीभोवतीच्या लोकांचं, आपल्या आयुष्याचं, ते कधी केलंच जात नाही. म्हणजे आताच्या या डिजिटल जगामध्ये, वेगवान जगामध्ये ते विरून जात होतं आणि आपणच आपल्यापासून हरवतोय. त्याच्यामुळे आपल्या अवतीभोवतीची जी जिवंत माणसं आहेत, जो समाज आहे, इंटरेस्टिंग गोष्ट आहे, त्याच्यापासून आपण हरवत चाललेलो आहे.
आम्ही 2 दिवस सतत बाहेर जाऊन वेगवेगळे फोटो काढत होतो आणि इकडे तिकडे बघून एखादं फुल दिसलं त्याचा फोटो काढायचो. मग आम्ही ते दाखवायचो, जो आम्हाला आवडायचा तो आम्ही सरांना दाखवायचो. मग ते सर सांगायचे की ह्याच्यातला काय सुधारणा करायला पाहिजे वगैरे.
मुलांसोबत फिरता फिरताना बऱ्याच गोष्टी अशा जाणवल्या की आपल्या अवतीभोवती बरंच काही चालू आहे, असतं, फक्त आपण ते उघड्या डोळ्याने नीट बघत नाही म्हणून आपल्याला ते कळत नाही. म्हणजे आज फोटो काढताना जी वयस्कर माणसं गावामध्ये पाहिली, म्हणजे दाढी करणारे आजोबा पाहिले आणि अशी बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी करताना बरीच माणसं पाहिली, तेव्हा ते जाणवलं की अरे किती इंटरेस्टिंग गोष्टी असतात ह्या. म्हणजे एखादा फोटो काढायला गेलं तर त्यांच्या पटकन त्यांच्या गालावर एक हसू उमटतं आणि ते फक्त तुम्ही तिथे त्यांचं त्यांचं चालू असतं आणि तुम्ही तिथे गेलात आणि तुम्ही त्यांचा एक फोटो काढलात, त्या एका गोष्टीचाही आनंद त्यांना मिळतो आणि त्यांच्या गालावर हसू येतं. ही किती आनंददायी गोष्ट आहे. आणि निरीक्षण विरत चाललंय, मुलांचं निरीक्षण विरत चाललंय, पालक म्हणून, माणूस म्हणून आपलं निरीक्षण विरत चाललंय. पण या एका फोटोग्राफीच्या सेशनमुळे मला जाणवलं की आपण अवतीभोवती किती सजगपणे, किती डोळसपणे पाहायला पाहिजे.
शाळामध्ये शिक्षक म्हणून काम करताना अनेकदा आपला फोकस लिहिणं, वाचणं, फार फार गणित सोडवण्याच्या फार पलीकडं जातो असं वाटत नाही. पण एक फोटो काढताना एक कलात्मक अंग असते, काहीतरी मला दिसते, त्यात गंमत असते, गोष्ट असते आणि म्हणून मी तो फोटो काढत असतो. आणि तो काढताना मला त्यात काय हायलाईट करायचं आहे, काय मला लपवायचं आहे, कुठलं जास्त कुठल्याही वेळेस जास्त चांगलं दिसेल हे, त्यात कुठला इफेक्ट मी वापरू, कुठले फीचर वापरू म्हणजे चांगला फोटो होईल माझा. मी काढलं म्हणजे नुसतं घेतला आणि क्लिक केला याच्याऐवजी मी माझ्या हातात कॅमेरा आहे, त्यात इतकी सुंदर फंक्शन आहेत आणि मग मी हवं ते फंक्शन योग्य प्रकारे वापरून माझा मी काढायचा ठरवलेला फोटो अधिक चांगला कसा काढेन असा विचार करतो. हा विचार करायला योग्य वयात मिळाला तर मुलं जास्त चांगला त्याचा वापर करतील, किंबहुना आपणही मोठे. तर हे शिकायला पाहिजे सगळ्यांनी, हे समजून घ्यायला पाहिजे. या दृष्टीने मला स्वप्नीलने घेतलेलं हे सत्र आणि सेशन महत्त्वाचं वाटतं.
वा, मस्त. पुढे. किती छान फोटो आहे ना?
दादाने आम्हाला काल फोटो दाखवले त्याचे आणि त्याने आम्हाला रात्रीचे 1:30 8 वाजताचे फोटो दाखवले आणि एकदम अंधार असतं तेव्हा, आणि तेव्हा ते उजेड कसं काही निर्माण झालं ते एक फोटोमध्ये त्याने सांगितलं की ISO 100, ISO जास्त वाढवायचं आणि या काय ते अजून सेटिंग त्यांनी सांगितली कशी करायची.
शटर स्पीड किती?
शटर स्पीड वाढवायचं.
किती वेळ?
30 सेकंद.
हा, सांग ना ते.
शटर स्पीड 30 सेकंद ठेवायचा, ISO वाढवायचं. ते WB होतं ते मी 5000 करायचो आणि फोटो काढायचो. आणि मी जसं मी फोटो उभा काढायचो तसं आता आडवा किती काढायला पाहिजे आणि किती फोटोमध्ये आणायचं, किती बाहेर टाकायचं, हे सगळं कळालं.
आम्ही काल गेलो होतो गावातच, तर तेव्हा एक तो लाकूड कापत होता तो एक माणूस, तर तो त्याने मला पाहिलं मी त्याचा फोटो काढते, तर तो अजून मला पोच दाखवून सांगत होता का माझा इकडून फोटो काढ, तिकडून फोटो काढ. त्यांना मी सांगितलं की तुम्ही फक्त काम करा, मी तुमचा फोटो काढते, तरी तो सांगतो इकडून काढ माझा फोटो, तिकडून काढ.
आज शेवटचा दिवस आहे आणि आज मी जे फोटो काढले होते तर त्याच्यात बरंच फोकस एकदम चांगला झाला होता माझा आणि काही फोटो एकदम मला बरेच आवडले, कारण त्याच्यात मी पूर्ण पाण्याचा एक फोटो काढला होता ज्याच्यात थेंब हवेतल्या हवेत उडताना मला पहिल्यांदा काढता आले होते आणि एक फुलाचा फोटो काढताना ते फुल सूर्यासमोर येत होता आणि त्याच्या मागून सूर्याचा प्रकाश येत होता, त्याच्यामुळं तो फोटो एवढा भारी झालेला का मला आता तो बराच आवडलाय.
अरे एकच कॅमेरा काढा.
तर आम्ही आज वाड्याला आलोत आणि आत्ता मुक्कामाची सोय म्हणून सुरेशकडे आलोत राहायला. आणि उद्या ड्रोन, ॲक्च्युली ड्रोनला काय झालाय प्रॉब्लेम ते आता चेक करायचं आहे. आज उडला नाही, सो उद्या मुलांना ड्रोन उडवून दाखवायचं आहे. आणि उद्या सकाळी सगळी मुलं लवकर उठून येणार आहेत. आम्ही 6:30ला त्यांची गाडी सुटणार आहे आणि आम्ही 7 वाजता फोटोग्राफी स्टार्ट करणार आहोत उद्या. सो उत्सुकता आहे, लवकर झोपायचं आहे आज. भल्या पहाटे आम्ही निघतोय फोटोग्राफीसाठी. तू कितीला उठली का?
6ला उठलो.
6ला उठली.
मी 4:30ला उठणार होते, आई बोलली नको उठू 6ला.
Good morning.
Good morning.
किती उत्साहात आहात फोटो काढायला? झोपले का नाही झोपले?
नाही.
सो ब्रिजवरून असल्यामुळे आपल्याला वरून कसं दिसतं, आपण खाली उतरणार आहोत. खाली उतरायच्या आधी वरून तुम्हाला काय काय दिसतंय, तर धुकं उतरलंय, ढग उतरले, पाण्यावरनं वाफा येत आहेत. सो असे हे लँडस्केप आपण वरून एक दोन फोटो काढू. म्हणजे तुम्हाला काय काय दिसतंय, निसर्ग चित्र दिसतंय की नाही? आता हे दुपारी 2 वाजता दिसेल का असं?
नाही.
नाही. सो हे आताचा वेळ आहे, हे 10-15 मिनिटं 20 मिनिटं असणार आहे. तर ह्याचा एक फोटो काढला, याचा एक फोटो काढला. इथून टॉप व्ह्यूने जे दिसतंय त्याचे फोटो काढले, मग आपण खाली उतरणार. खाली गेल्यावर काय काय आपल्याला पाणी आहे, दगड आहे, दगडांचे आकार आहे, वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. एखादा पॅटर्नचा प्रकार क्लोजअपमध्ये काढता येऊ शकेल. सगळंच म्हणजे बघताना तुम्ही ह्या अँगलने बघताय, वाईड अँगल. सो हा वाईड अँगल लँडस्केप झाला. क्लोजअप एखादा फुल आहे त्याचा छोटासा फोटो झाला, एखादा दगड आहे त्याचा. वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला किती वेगवेगळे फोटो काढता येऊ शकतील हे आपण इथे ट्राय करणार आहोत.
पाय घसरल्यावर.
जेव्हा मी फोटो काढायला घ्यायची ना, तेव्हा दोनदा तीनदा माझ्या हातातून तो फोन पडला आणि त्याच्यामुळे मला माझ्या मम्मीचा ओरडा पण पडलाय. तेव्हा मला तिच्यावर खूप राग यायचा आणि माझ्यावर सुद्धा की मी फोटो काढताना नेमकीच का फोन पाडते आणि माझे फोटो चांगले का नाही आहेत मी काढते ते. नंतर हे 2 दिवस वर्कशॉप झाल्यावर मला नीट फोटो काढता येतात आणि जरा आता फोन पडत नाही, त्याच्यामुळे मला मम्मीचा ओरडा खायचा पण थोडा थोडा बंद झालाय.
फोटो कुठे आहेत तुझे? कॉपी केले का?
नाही.
सांग. मोबाईल कुठे आहे?
मोबाईल पप्पांनी नेला.
या 2 दिवसात जे फोटोग्राफीचं सेशन झालं त्यात कोण येईल शिकवायला आणि ते कसं शिकवतील हा मला प्रश्न होताच. पण
कोण आलं मग?
तुम्ही खूप भारी शिकवलं.
आणि कसं शिकवलं? अच्छा.
पण नंतर कळलं की ते एवढे चांगले फोटोग्राफर होते की त्यांना त्या फोटोचं, कॅमेऱ्यांचं सगळं माहिती होतं, सगळे प्रकार माहिती होते. आणि जेव्हा माझ्या हातात टॅब पडला ना तेव्हा मी जे दिसते त्याचे फोटो काढायला घेतले, कसे पण घेतले पण काढले. नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही तिळसाला गेलो म्हणजे आज, तेव्हा तिथलं ते पाण्यावरचं धुकं, अजून ते वॉटर लिली, शेवाळं, महासीर मासे यांचे सगळ्यांचे फोटो काढले.
हे बघ आता छान पडला.
माझा आवडता फोटो म्हणजे एक ते फूल होतं, त्या फुलाचं नाव नाही आठवत, त्याच्या आतून ते फोन ठेवून, टॅब ठेवून मी त्याच्या आतून असं काढलेलं फूल, मग असं ते पूर्ण झाड दिसत होतं, ते माझं आवडतं.
आज आम्ही सकाळी तिळशाला गेलेलो तेव्हा आम्ही सूर्याचे फोटो काढले, ते खूप भारी आलेले. पाणी झालाय.
Shutter speed, ISO आपल्याला सगळ्यात कमी करायचा आहे, हा, कारण लाईट खूप आहे. हा, शटर स्पीड आपल्याला खूप कमी करायचा आहे कारण आपल्याला ब्लर फोटो हवा आहे. अरे केवढे मासे ते. तुझा आवडता फोटो
सूर्यप्रकाशात मी किरणाने ते कनेरचा फोटो काढलेला तो. आज आम्ही ड्रोन कॅमेरा उडवला तेव्हा त्या सगळ्यात जास्त मज्जा आली.
दिसतोय? काय काय दिसतंय?
त्या म्हणजे जे गावातले माणसं असतील त्यांना सवय नसेल की कोण फोटो काढत नसेल किंवा कधी असं फोटो काढताना त्यांना असं वाटत असेल की फोटो का काढतायत किंवा काहीतरी भीती वाटत असेल त्या फोटोची.
माझा आवडता फोटो एका काकांचा होता. काल संध्याकाळी फोटो काढता वेळेस मी घेतलेला. त्यांना बाबांनी मला सांगितलं, जा त्यांचा फोटो काढ, त्यांना विचार आणि मग फोटो काढ. मग मी त्यांना विचारलं, ते बोलत होते नको नको. मग तिथे दुकानदार काकू होत्या, त्या म्हणाल्या काढ त्यांचा फोटो काढ, इथे ने इथे बसव, असा फोटो काढ. आणि मग कसं तरी मी त्यांचा फोटो काढलेला.
<laughs>
हो.
आम्ही गावात गेलतो, तिथे खूप लोक होती आणि त्यांचे आम्ही काही फोटो घेतले आणि ती लोक सांगायची का तुम्हाला हे कोणी एवढे मोठे टॅब दिले, मोबाईल दिले, एवढे मोठे मोबाईल नसतात, असं काय काय सांगायचे. पण आम्ही सांगायचं हे मोबाईल नाही, टॅब आहेत.
कोणता तारा आहे जो जमिनीवर काही वर्ष राहतो आणि मग काही वर्षांनी आकाशात जातो?
माणूस माणूस चंद्र तारा.
थांबा थांबा. हां
सांगू?
हां.
म्हातारा.
हाय गाईज, आज आम्ही ड्रोन उडवला जो की पूर्ण गावात फिरून आला आणि मजा आली, खूप मजा आली. आणि आम्ही ड्रोनच्या खाली नाचत होतो.
पूर्ण आमची गँग अजून आलेली नाही आहे, पण ही आमची गँग हे आता DSLR चालवायला शिकतायत. आणि काय करताय ते?
मी 2 दिवस इथे होतो या मुलांबरोबर आणि एवढी धमाल केली आणि बरं झालं एक दिवस नाही केलं, 2 दिवसांचं आम्ही वर्कशॉप केलं. त्या मुलांनी फोटो काढले, आम्ही सकाळी लवकर उठले, आम्ही फिरायला गेलो, वडापाव खाल्ला, धमाल केली.
वडापाव पहिली गोष्ट आहे.
सो आता एवढी मजा आली मला की आता मला उद्या आठवण येईल या मुलांची आणि उद्या सकाळी वाटेल मग आणि असं होईल की आता काय करायचं, पण ठीक आहे, कामं आहेत आपापली.
मग जाऊ नको तू उद्या.
ओके, सो आता संपतोय आपला ही बॅच संपते. ह्या मुलांनी व्लॉगिंग पण केलं थोडं थोडं. कसं वाटलं?
मस्त.
अजून काय काय दाखवाल, अजून काय काय स्टोरीज दाखवाल इकडच्या?
गाव दाखवू आम्ही पूर्ण गाव.
हां,
ते पण महाशिवरात्री बाजार, महाशिवरात्र.
आणि फोटो काढणार ना अजून व्यवस्थित?
हो
हां, मग आपण दरवर्षी भेटत राहू.
हो हो.
ठीक आहे, चलो बाय.
बाय.